इचलकरंजी इंडस्ट्रियल इस्टेटमधील चंगेडिया मिल्सच्या कापड गोदामाला शॉर्ट सर्किटनं आग लागली. त्यामध्ये कापसाच्या गाठी आणि वायरिंग जळून खाक झालं. गुरुवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास लागलेली ही आग दुपारपर्यंत धुमसत होती. महापालिकेच्या अग्निशमन दलानं ही आग आटोक्यात आणली. या आगीत सुमारे 2 कोटी रुपयांचं नुकसान झालंय. याबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.
इचलकरंजीतील दिलीप चंगेडिया आणि श्रीकांत चंगेडिया यांचा उपरणं, धोती यासह पूजेसाठी लागणारे सोवळे उत्पादनाचा व्यवसाय आहे. त्यांची चंगेडिया मिल्स ही फर्म आहे. या फर्मच्या माध्यमातून चंगेडिया बंधू आपली उत्पादनं भारतभर पाठवत असतात. या फर्मची सर्व उत्पादनं ते इचलकरंजी इंडस्ट्रीयल इस्टेटमधील गोदामात साठा करून ठेवतात. या गोदामातून गुरुवारी रात्री 12:30 वाजण्याच्या सुमारास धूर बाहेर पडत असल्याचं शेजारच्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी याबाबत चंगेडिया यांना माहिती दिली. त्यांनी त्वरित धाव घेऊन पाहणी केली आणि महापालिकेच्या अग्निशमन दलाला पाचारण केलं. 6 बंबांनी पाण्याचा मारा करून पहाटे 5:30 वाजेपर्यंत आग आटोक्यात आणण्यासाठी अथक प्रयत्न केले. मात्र धुरामुळे मदत कार्यात अडथळा येत असल्यानं खिडक्या फोडून धुराला वाट करून देण्यात आली. त्यानंतर आज पुन्हा दुपारी 12 वाजता कापडाच्या गाठीतून धूर येऊ लागल्यानं अग्निशमन दलाला पाचारण करून पाण्याचा मारा करण्यात आला. या घटनेत कापड गाठी, वायरिंग आणि इमारतीचं सुमारे 2 कोटीचं नुकसान झाल्याचं दिलीप आणि श्रीकांत चंगेडिया यांनी सांगितलंय.